नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने आपल्याला प्रश्न पाठवला होता, बघा आपण सोडवू. राम व श्याम यांनी आपले भांडवल 2:3 वर्षाच्या मुदतीत गुंतवलेले होते. त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर 3:2 आहे, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती? आता आपल्याला इथे भांडवलाचं गुणोत्तर काढायचं आहे आणि आपल्याला मुदतीचं गुणोत्तर आणि नफ्याचं गुणोत्तर दिलेलं आहे. आता बघा, हे भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफा गुणोत्तर, हे अशा प्रकारचं आपलं सूत्र आहे. याच्यामध्ये गुणोत्तर प्रमाणमध्ये हे केलेला. व्यक्ती कोण कोण आहेत आपल्याकडं? व्यक्ती आहे हा राम आणि दुसरा व्यक्ती आहे श्याम. श्याम. मग आता त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण काय केलं, त्यांचं यक्स छेदिले वाय म्हणजेच एक्सास वाय हे त्यांचं भांडवलाचं गुणोत्तर घेतलं, गुणिले मुदतीचे गुणोत्तर हे 2/3 म्हणजेच 2:3 आणि बरोबर नफा गुणोत्तर. नफा गुणोत्तर काय दिलेलं आहे? 3:2 म्हणजेच 3/2. आता हे सोडून घ्या, यक्स छेदिले वाय बरोबर 3/2 आणि हे 2:3 म्हणजेच मुदतीचं गुणोत्तर इकडं बरोबरच्या पुढे जाऊन त्याचं व्यस्त होईल 3:2 किंवा 3/2. यक्स छेदिले वाय बरोबर यांचा सरळ आता गुणाकार होईल यांचा यांचा आणि छेदाछेदाचा गुणाकार अंशांशाचा गुणाकार होईल. 3 त्रिक 9 आणि बेदोनी 4 म्हणजेच एक्सास वाय बरोबर 9:4 आणि हेच आपलं फायनल आन्सर राहणार आहे. भांडवलाचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर गुणोत्तर असणार आहे 9:4. आता इथे थोडीशी आपण एक एक्स्ट्रा माहिती घेऊ. बघा, कधी कधी पर्यायामध्ये असे जवळचे पर्याय येतात, 9:4 आणि 4:9. मग कोणतं उत्तर आहे हे समजण्यासाठी प्रश्न शांततेनं वाचायचं. प्रश्नाच्या शेवटी शेवटी काय दिले, त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती. त्यांच्या त्यांच्या म्हणजे हे राम आणि श्याम. सुरुवातीला कोण आहे? राम. रामची किंमत काय आहे? यक्स. आणि श्यामची किंमत काय काय घेतली आपण? वाय.
यांचं दोघांचं भांडवलाचं गुणोत्तर एक्सास वाय आहे, म्हणजेच निघलेला उत्तर आपलं भांडवलाचे गुणोत्तर आहे. पण या त्यांच्या शेवटी या जागी जर यांचा व्यस्त केला असता, श्याम च्या जागी राम आणि रामच्या जागी श्याम, किंवा श्याम व राम यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती, श्याम व राम यांच्या भांडवलाचे गुणोत्तर म्हटल्याच्या नंतर आपलं हे 4:9 आलं असतं. पण इथं तसं काही विचारलेलं नाही, म्हणून इथं सरळ सरळ श्याम राम व श्याम, राम व श्याम यांच्या भांडवलाचे गुणोत्तर हे 9:4 येईल आणि पर्याय क्रमांक 3. Thank you.